नुकतेच कोपरगाव तालुक्यातील आपेगाव शिवारातील भुजाडे वस्तीवर राहत्या घराच्या छतावर दत्तात्रय गंगाधर भुजाडे वय पंच्याहत्तर वर्ष व त्यांची पत्नी राधाबाई दत्तात्रय भुजाडे वय अंदाजे पासष्ट वर्षे या वृद्ध दाम्पत्याचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली. त्यात घरातील कपाट उघडे तर घरातील चीज वस्तूंची उचकापाचक केलेली असल्याने प्रथमदर्शी या ठिकाणी दरोड्याचा प्रयत्न झाल्याचा संशय व्यक्त होत आहे. घटनेबाबत कोपरगाव पोलीस अधिक तपास करीत आहे. सदरील घटनेबाबत सविस्तर वृत्त असे की दत्तात्रय गंगाधर भुजाडे व त्यांच्या पत्नी राधाबाई दत्तात्रय भुजाडे हे दोघे वृद्ध दाम्पत्य आपल्या आपेगाव शिवारातील शेतात राहत होते. त्यांना दोन विवाहित मुले असून ते दोघेही कामानिमित्त पुणे येथे राहतात. दोन तीन दिवसापूर्वी सायंकाळी हे दाम्पत्य तळेगाव येथे एका कार्यक्रमाला गेले होते. त्यानंतर त्यांच्या मुलाने फोन करून विचारपूस करण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा फोन उचलला गेला नाही, म्हणून त्यांनी त्यांच्या चुलत भावाला फोन करत घरी चौकशी करण्यास सांगितले. त्यांचा चुलत भाऊ त्याच्या जोडीदारासह वस्तीवर गेला असता घर बंद आढळले. त्यांनी आजूबाजूला चौकशी केली पण ते दाम्पत्य सापडले नाही, म्हणून त्यांनी विद्युत पोलावर चढून गच्चीवर पाहिले असता त्यांना छतावर ते दोघे अंथरुणावर मृत अवस्थेत असल्याचे त्यांना आढळून आले. त्यांनी तात्काळ सदरच्या घटनेबाबत माहिती स्थानिक पोलीस पाटील गावकरी व पोलिसांना दिली. सदरच्या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय सातव, पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष आव्हाड यांनी पंचनामा करून सदर मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला व घटनेबाबत अधिक तपास करण्यात येत आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्याने हे दाम्पत्य स्लॅबच्या घरात गरम होत असल्याने घराच्या छतावर झोपलेले असावे आणि दरवाजे आतून बंद असल्याने अज्ञातांनी घरच्या छतावरून घरात प्रवेश करण्याच्या प्रयत्नात हे दाम्पत्य दिसले असावे. त्यांनी या दाम्पत्यास मारून घरात प्रवेश करून कपाट उघडून तसेच घरातील सामानाची उलथापालथ करून दरोडा टाकला असावा असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तरी सविस्तर तपास हा कोपरगाव पोलीस करत आहे. एस एन न्यूजसाठी कोपरगावहून अनिल दीक्षित.
माहिती अशी मिळाली का आमचे ते चुलत भाऊ ना पुण्यावाले राहतात ते जालिंदर भुजाडे, यांनी मला सकाळी नऊ वाजता फोन केला का बाबा भाऊचा नाक्काचा फोन लागत नाही, तू जाऊन बघ. तर माझ्या काही शेती कामामुळे मी येऊ शकलो नाही, तर मी कमीत कमी अडीच वाजता आलो माझे काम जे आवरून. त्याच्यानंतर आल्यानंतर माझा आणि माझा भाऊ आणि दोघं जण होतो, नीट एक जनावर चारणारा एक गावातला व्यक्ती होता. तर मग आम्ही त्याचं जे पाहिली कंडिशन, तर चप्पल बाहेर दिसल्यानंतर मग आम्ही थोडं इकडे आजूबाजूला बघितल्यानंतर तर आम्हाला काही वरती काही वाटाणा पण वास यायला लागला. तर मग आम्ही ते एम एस सी बीचं एक खांबा, त्या खांबावर चढून बघितलं वर, तर मग तिथं आम्हाला ते दोन्ही बॉडी दिसल्या. तर त्यांचे एक अ, निर्गुण हत्याच केलेली आहे असं त्याच्या चौकशीत पोलिसांच्या पण म्हणण्यानुसार तेच आलं आहे आणि आमच्या म्हणण्यानुसार जे दि दिसलंय तर त्याच्यात तेच आलं आहे का ही निर्गुण एक हत्याच झालेली आहे, असं खून झालेलं आहे.
ते खालचे दार लावलेले होते पूर्ण
हो, आतले दरवाजे एकदम दोन तीन लॉक झालेले होते होते त्याला, म्हणजे ते लॉक केलेले होते आत- आतल्या बाजूनच पूर्ण.
आणि जे चोरांनी जो म्हणजे जे कोणी असतील आरोपी त्यांनी प्रवेश कोणत्या बाजूने केला, तर मध्ये काय परिस्थिती होती?
हम्म. प्रवेश त्यांनी तर खिडकीच्याच बाजूने केलाय असं दिसतंय आम्हाला.
घरामध्ये जो प्रवेश झाला तो कुठून झाला?
तो वरच्या वरच्या व- दरवाजा वाटून झाला आपल्या टावरच्या टावर.
घरामधली काय परिस्थिती होती?
घरात काय परिस्थिती वगैरे काय जास्त काय उघडलेलं त्यांनी काही नेलेलं नाही काही वगैरे काही चोरी वगैरे काही उचक पाचक त्यांनी दाखवलेलं आहे तसं, फक्त एक दोन कपाट उघडून दाखवलेले फक्त त्यांनी एक बहाणा दि केलेला असं वाटतंय आम्हाला.
काय उचक पाचक वगैरे?
काय मागणी असणार तुमची पोलीस प्रशासनाला?
हो, पोलीस प्रशासनानं मागणी आम्ही केली का निर्गुण त्याची चौकशी होण्यात यावं असं.
यांच्या पश्चात कोण कोण आहे?
पश्चात त्यांच्यात एक रवींद्र दत्तात्रय भुजाडे त्यांचा मोठा मुलगा आहे आणि एक जालिंदर भुजाडे, दोन मुलं आहे त्यांना.
विवाहित आहे दोन्ही?
हो हो, विवाहित आहे दोन्ही पण.
ते कुठं राहतात?
ते पुण्याला राहतात दोघंही पण.
इथं फक्त इथं कोण कोण राहतं?
दोघंच राहत होते दोघं, आम्ही चुलता आणि चुलती.
हे तुम्ही शेवट त्यांना कधी बघितलं होतं?
शेवट मी मला तर जवळपास पंधरा दिवस झाले बघून.
ते गावकऱ्यांचं म्हणणं जे
तर पण ते आमचे चुलते दुसरे, तर त्यांना सोमवारी इकडे दिसले ते रस्त्याने, इकडे कार्यक्रम होता तळेगावला, त्या कार्यक्रमाला गेले होते. पाच वाजता तिकडून पै पै येताना दिसले. हे चुलत्यांनी बघितलं, त्यांच्या संग बोलले वगैरे ते असं तिकडं यांनी पाहिलं. तर त्याच्यानंतर मग त्यांचा दुसऱ्या दिवशी मंगळवारपासून सकाळी त्यांचा कॉलच उचले ना, त्यांच्या मुलाचा ते फोनच उचले ना असं. मग तो आम्हाला आज.
सोमवारी रात्री.
आम्ही गावकऱ्याच्या वतीने सर्व पोलीस स्टेशनला अशी मागणी करतोय की हे झालेलं आहे आमच्या गावात असं कधीच नाही झालेलं आहे, एवढी निर्घृण हत्या कधीच नाही झालेली आणि ही फार वाईट वेळ झालेली आहे. आणि याचा आमचा पोलीस प्रशासनाला पूर्ण गावाकून विनंती आहे की या गोष्टीचा पूर्णपूर तपास लागलेला पाहिजे, अशी आम्ही पोलीस स्टेशनला सर्व गावाच्या वतीने विनंती करतो, असं आमचं म्हणणं आहे.